जो आपला केक आहे तो वेडिंगसाठी केक बनवलेला आहे. तर इथे मी आठ इंचाच्या टीनमध्ये हाफ के जीचा स्पंज हा घेतलेला आहे. तर सहसा आपण सहा इंचीच्या टीनमध्ये बेक करत असतो, पण आजची जी आपली डिझाईन आहे वेडिंगसाठी आहे. सो इथे या फोटोपासून आपण यूज करून केक बनवणार आहोत. तर इथे मी फर्स्ट लेअर ही घेतलेली आहे आणि पायनॅपल क्रशने त्याला सोक वगैरे केलेलं आहे आणि इथे फिलिंग करून मी इथे क्रीम ही स्प्रेड केलेली आहे. तर आपला हा दोन लेअरचा केक होणार आहे, कारण जर आठ इंचाच्या टीनमध्ये बनवत असल्यामुळे स्पंज हा खूप जास्त हाईट आलेला नाही, त्याच्यामुळे मी त्याला दोन लेअरमध्ये कट केलेले आहे आणि इथे आपलं फायनल फिनिशिंग ही झालेली आहे. त्यानंतर मी लिफ नोझल घेतलेला आहे आणि इथे एक तोरण जो असतो पानांचा त्याचा लुक देण्यासाठी इथे मी ग्रीन कलरची क्रीम केलेली आहे आणि इथे मी एक लुक तोरणाचा लुक हा दिलेला आहे. तर ही डिझाईन डिमांडेड होती, कस्टमरने फोटो पाठवलेली होती की मला या टाईपचा केक हा पाहिजे आहे. थोडा वेगळा होता त्यांचा, पण त्यांनी नंतर फोटो सिलेक्ट करून सांगितले की मला ही फोटो इथे पाहिजे आहे. सो इथे आपला तोरणाची डिझाईन ही झालेली आहे आणि त्यानंतर साईडलासुद्धा सेम जशी त्यांची रिक्वायर्ड होती सेम त्याच पद्धतीने मी हा केक केलेला आहे. I think हा यू यूट्यूबवर पहिल्यांदा असा व्हिडिओ आलेला असेल जो खूप वेगळा केक आहे. आणि इथे मी साईडलासुद्धा लिपची डिझाईन केलेली आहे. त्यानंतर जी आपली फोटो होती त्याला मी केकच्या मेजरमेंटने इथे कट करून घेतलेला आहे, पण त्यानंतर खालचा जो साईड होता तो खूप मोठा होत होता, त्यामुळे मी त्याला खालूनसुद्धा थोडासा काटून घेतलेला आहे आणि तिथे मी तो लावून घेतला आहे. त्यानंतर झेंडूच्या फुलांचा लुक देण्यासाठी मी इथे दोन कलरची क्रीम ही रेडी केली आणि इथे मी झेंडूच्या फुलांची हार जी आपण लग्नामध्ये यूज करतो सेम त्या पद्धतीने इथे मी ते यूज केलेलं आहे. आणि इथे आपले ते झेंडूच्या फुलांपासूनची हार जी आहे ती खूप सुंदर इथे दिसत आहे. सो त्यानंतर मी इथे डॉट डॉट जे आपले झेंडूचे फुलं खाली जसे पडलेले असतात तशासारखं मी इथे डॉट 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 देत झेंडूच्या फुलांचा एक लुक देण्याचा प्रयत्न केला आणि आपली ही डिमांडेड केक रेडी झालेली आहे. पूर्णपणे नाही पण काही पर्सेंट इथे रेडी झालेली आहे. सो कस्टमरच्या डिमांडनुसार सेम ही केक रेडी झालेली आहे, त्यांनासुद्धा ती केक आवडलेली आहे आणि इथे आपला केकच्या डिझाईनचा लुक हा कंप्लीट होत आहे. सो तुम्हाला या डिझाईनचा के लुक कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि ही नवीन व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथे आपलं साईडलासुद्धा मी डॉट डॉट देत झेंडूच्या फुलांचेच डॉट डॉट देत जशी आपण वर झेंडूच्या फुलांची हार केलेले आहोत तसेच सेम पद्धतीने इथे मी डॉट डॉट देत दोन फुलं दोन कलरच्या क्रीमने इथे मी इथे डिझाईन कवर केली आहे. तर इथे आपला केक हा रेडी झालेला आहे पूर्णपणे. कसं वाटलं ते सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.